नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे, रा- सरकारी कर्मचाऱ्यांना यंदाच्या वर्षाची दिवाळी अधिकच आनंदात जाणार आहे, कारण यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना त्याचबरोबर वाढीव महागाई भत्त्यासह घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. यामुळे यंदाच्या वर्षी दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांना अधिकच लाभदायक ठरणार आहे. नवीन सुधारित पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून नवीन युनिफाईड पेन्शन योजना मंजूर करण्यात आली आहे. सदरील योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जशा तशा लागू करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. सदर योजना लागू करणं संदर्भात अधिकृत अधिसूचना शासनाने दिवाळी सणापूर्वीच निर्गमित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सद सदर युनिफाईड पेन्शन योजनेनंतर योजनेमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभदायक ठरणार आहे, कारण सदर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सेवानिवृत्तीच्या वेळी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. याबाबत अधिक स्पष्टता अद्याप सरकारकडून देण्यात आलेली नाही, परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. वाढीव तीन टक्के महागाई भत्ता सरकारी योजना कर्मचाऱ्यांना मे जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता पन्नास टक्के त्रेपन्न टक्के जाणार असल्याने महागाई भत्ता वाढीसह घरभाडे भत्ता देखील मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये देखील मोठी वाढ दिसून दिसून येणार आहे. जून महिन्यापर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून सादर करण्यात आले असून डी ए वाढीचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत घेतला जाण्याची मोठी शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.